मीन राशीचं मन म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचा कॅनव्हास असतो. तुमचं स्वप्न एवढं प्रबळ आहे की ते पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड प्रयत्न करीत आहे. एक बाब लक्षात घ्या, स्वप्न पाहणं हा गुन्हा नाही, त्याला सत्यात उतरवणं ही कला आहे. ही कला या जुलै महिन्यात मीन राशीला अवगत होणार आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश मंगळदेव आपल्या मित्राच्या म्हणजे रविदेवाच्या राशीत आलेले आहेत, ज्याला अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. परिश्रमाचे कारक शुक्रदेव तृतीय स्थानात विराजमान असून त्यांची दृष्टी भाग्यस्थानावर आहे. ही एक सकारात्मक बाब म्हणता येईल. मात्र कर्तव्य पूर्ण करीत असताना हळवेपणा बाजूला ठेवा. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं चांगलं असलं तरी कधीकधी नाही म्हणणं देखील आवश्यक असतं, म्हणून नाही म्हणणं शिका. या महिन्यात तुमच्यासाठी अधिक आवश्यक आहे.